नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो. तर थंबेलवरून तुम्हाला समजलेच असेल बघा, गावावरून आल्यानंतर किचनची आणि सगळ्या पूर्ण घराचीच क्लिनिंग करायची आहे खरं तर. पण सुरुवातीला म्हणलं की किचनची करावी आधी. आणि घरात आल्या आल्या बघा, तुम्ही बाहेर किती चार दिवस जावा, नाहीतर आठ दिवस जावा, नाही महिना जावा, आपल्याला गावावरून आल्यानंतर क्लीन हे करावंच लागतं. तोपर्यंत चकुली लागली रडायला.
झोपायचं नाही म्हणते, कशी रडते, काय झालं रडायला, काय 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 टीव्ही वे हाय नाही म्हणते तिला. टीव्ही बंद केली वाटते त्या स्वरानं, त्यामुळे ती रडायला लागली. की असंच चालू असतं बघ, इथे स्वरा झोपली, की असंच चालू असतं बघा.
तर तिला आधी शांत केली बघा मी, आणि तुम्हाला दाखवते किचनची अवस्था कशी झालेली आहे. आणि आता तर ह्या ह्या वेळेला काय झालं की घरात धूळ वगैरे तर येतेच, पण त्याचबरोबर कॉक्रोचसुद्धा झालेले आहेत आता घरात. मला तर खरंच, कारण की कॉक्रोच एकदा झालेत ना घरात की बाहेर निघता निघत नाहीत, आणि त्यामुळं मला डीप क्लिनिंग करायची आहे. सगळंच पूर्ण व्यवस्थित किचन बाहेर सगळं सामान नीट काढायचं आणि पूर्ण क्लिनिंग करून घ्यायचं आहे बा. कारण कॉक्रोच एकदा सगळं पूर्ण घरात भरले की निघता निघत नाहीत, आणि पूर्ण त्यांनी काळं काळं हे करून ठेवलं आहे, त्यांची अंडी वगैरे ही पूर्ण खूपच घाण दिसत होतं. मग मी म्हटलं की किचन क्लीन करून घ्यावं आधी सुरुवातीला, आणि नंतर मग हॉल, बेडरूम असं क्लिनिंग करून घ्यावं. कारण घरात लहान वगैरे कोण असेल तर त्यांना बघत, घरातलं जेवण हे बघत करावं लागतं क्लिनिंग. असं नाही की एकदमच एका दिवसात करून, कारण की किचनलासुद्धा मला भरपूर वेळ जाणार होता. कारण भांडी दिसताना दिसते थोडी, पण घासायला लागल्यानंतर समजतं की किती भांडी झालेत आपल्यात घरात. बाहेर गेले की आपल्याला वाटतं हे घरात नाही, ते घरात नाही, चला घेऊन येऊया. पण नंतर एखाद्या वेळेस घासायला काढले की कळते बाबा किती भांडी झालेत घरात, आणि नको नको वाटायला लागतं. आणि खरंच आपल्याला बाईच्या जातीला मला वाटतं काम हे कुठं चुकलेलं नाही. तुम्ही माहेरला जा, सासरमध्ये जावा गावाला, किंवा इकडं या जिथं आपण मिस्टर वगैरे काम करतात तिकडं या, म्हणजे कुठंच कुठल्याही परदेशात जावा किंवा कुठेही जावा, बाईला काम हे चुकलेलं नाही, तिला करावंच लागतं. आणि आजारी असू द्या, कोणत्याही परिस्थितीत काम करावंच लागतं. आणि तसं म्हणून पण चालत नाही की नको बाबा चला आता उद्या करते उद्या करते, असा कंटाळा केला तर मग ते उद्याचं उद्यावरतीच जातं, पूर्ण खूप दिवस लागतं आणि नंतर करायलाच नको वाटते. आणि त्यांना कसं होते, घरात खूप घाण झाले की निगेटिव्हिटी यायला सुरुवात होते, घरात वाद तंटा व्हायला सुरुवात होते. आणि तुम्हाला तुम्हीसुद्धा बघू शकता कधी कधी असं घरात वगैरे घाण असेल तर कसं वाटतं आपल्याला स्वतःलासुद्धा, एकदम असं कंटाळ्या आणि ती कामं बघून किंवा फ्रेश वाटत नाही. पण तेच जर ग आपण स्वच्छ केलं तर घरात किती छान फ्रेश वाटतं आणि एक काय म्हणतो पॉझिटिव्ह येते, पॉझिटिव्ह एनर्जी येते घरात, निगेटिव्ह येत नाही बघा.
त्यामुळेच म्हणले की आज किचन क्लीन करून घ्यावं. आणि किचनमधलं बघू शकता तुम्ही भांडी वगैरे मी घासून घेतली आणि हे काही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ घासताना काही दाखवलं नाही मी. हे बघू शकता तुम्ही किती सारी भांडी आहेत बघा, खूप सारी भांडी होती. आणि ते आता मी सगळं पोत्यातच भरून टाकणार आहे, कारण की जास्तीची भांडीवर नकोच म्हणलं, जेवढं लागतंय तेवढं. आणि त्यातून पण मला स्वरा पण मदत करत होती, त्यामुळं थोडंफार लवकर झालं बघा, नाहीतर खूपच एकटीनं म्हणल्यानंतर. आणि त्यात थोडी माझी तब्येत पण खराब आहे, त्यामुळं मग कारण की प्रवासातून मला उलटीचा वगैरे त्रास होतो, त्यात स्वरानं तर मला मदत केली. आणि हे कपाट बघा, हे हे आहे बघा, ते मला वाटतं मी हे घेतलेलं आहे बघा दोन हजार दोन हजार सोळाला, म्हणजे सोळालाच घेतला आहे बघा, लग्न झाल्यानंतर एक चार पाच महिन्यांनी. आणि खूप छान आहे, छोटंसं आहे पण भरपूर सारी भांडी ह्यातमध्ये बसतात त्यामुळं. आणि हे खूप धारदार आहे, म्हणजे इतकं ते अजूनसुद्धा म्हणजे त्याला जवळजवळ नऊ वर्ष झाली तरीसुद्धा अजून धारदार आहे, स्टीलचं आहे. आणि छोटे छोटे कप्पे आहेत बघा, ताटली प्लेट वगैरे ठेवण्यासाठी. आणि ते कसं होतंय आपल्या फोडणीने वगैरे तेलकट होतं, त्यामुळं म्हणलं की एकदमच स्वच्छ घासून घ्यावं आणि कापता हाताला, त्यामुळं काळजीपूर्वक घासावं लागतं. खूप छान रॅक आहे ते, छोटंसं आहे पण खूप सारी भांडी बसतात. आणि नंतर म्हणलं की वरचं जो माळा आहे वरचा तो पण म्हणलं की झाड म्हणजे झाडून साफ करून घ्यावा आधी, कारण कॉक्रोचांनी खूप घाण केलेली ती, म्हणलं आधी झाडून घेऊया. आणि सगळंच एकत्र बाहेर काढलं नाही मी, थोडा थोडा कप्पा एक एक करत करत इकडचा जरा पार्ट तिकडचा पार्ट असं घासत होते, असं क्लीन करत होते. कारण की एकदमच जर सगळं बाहेर काढलं ना ते आपल्याला स्वतःला सुद्धा असं वाटतं की बाबा मी कुठून सुरुवात करू आणि नकोच बाबा करायला असं वाटतं. त्यापेक्षा जर आधी इकडचा पार्ट केला, नंतर तो स्वच्छ करून एका बाजूला ठेवला, नंतर जर दुसऱ्या पार्टला सुरुवात केली आपण तर म्हणजे सोपं जातं स्वतःला पण. मी अशाच प्रकारे दरवेळेला क्लिनिंग करते. तर खालचं रॅक वगैरे भांड्याचं, परत स्टीलची भांडी वगैरे आपली सगळी लागणारी घासून झाल्यानंतर म्हणलं की वरचा माळा पण घासून स्वच्छ करून घेऊया. आणि वरती पण थोडीफार भांडी ठेवलेली होती मी, न लागणारी आहे म्हणजे जी एक्स्ट्रा आहेत ते आपली वरच ठेवलेली होती मी. चटणीची बरणी असू द्या, पापडाचे डबे असू द्यात, किंवा मागं पिशवीत बघू शकता जास्त भांडी होती ती तिथंच ठेवली होती. देवाच्या समया, परत भरपूर सारी अशी भांडी आहेत ती. आणि जाळ्या पण लगेच चार दिवसातच घरात भरल्या. आणि जर महिनाभर गेला असतं तर कसलं झालं असतं घरात, मला वाटायला लागल्या. एक किती आठ दिवसच गेले होते गावाला, तर आठ दिवसात ही झाल्या किचनची अवस्था. किचनचीच नाही पूर्ण घराची अवस्था अशी झाली. तुम्हाला काय दाखवलं नाही मी, पण एक एक करून दाखवीन तुम्हाला व्हिडिओमध्ये. हा तर व्हिडिओ माझा किचनचं डीप क्लिनिंगचा आहे. तर पूर्णच्या पूर्ण असं कॉक्रोचांनी काळं मिट्ट करून ठेवलेलं आहे भिंती नुसत्या. मग आता मला वाटत होतं आत्ताच ह्यांनी कलर दिलाय गेल्या वर्षी, तरी पण हे असं झालेलं आहे. बघू शकता वरती मी अशा प्रकारे ठेवलं आहे बघा, जे जे काही थोडंफार सामान आहे आपलं ते. आणि ते झाडून वगैरे घेतलं मी. आणि झाडून घेतल्यानंतर मग खाली इथं बघू शकता अजून वरून अजून भांडी घासून काढली. वरती पाण्याचा हंडा वगैरे होता आणि आता हंडा वगैरे पाण्याचा आम्हाला लागत नाही, आता फिल्टरच बसवलाय. ह्याच्या आधी जेव्हा वरच्या घरात होतं तेव्हा लागत नव्हतं, म्हणजे फिल्टर नव्हता त्यावेळेला हंड्यातूनच पाणी आम्ही वापरत होतो, पण आता असाच आहे तो. आणि ही भांडी वगैरे स्वच्छ एकदम घासून मला स्वराने खूप मदत केली खरं तर, त्यामुळे लवकर झालं बघा माझं. आणि तुमची पण झाली का सुरुवात? म्हणजे प्रत्येकजणच आता गावावरून जिकडं तिकडं आपल्या आपल्या घरला यायला सुरुवात होते, तर ज्याच्या त्याच्या घरात अशीच अवस्था झाली असणार. आणि ज्याच्या जी ती गृहिणी स्वच्छच करत असणार घर, कारण की गृहिणीलाच आवरावं लागतं. तर बघू शकता तुम्ही आता म्हणलं की वरचं माळा पण झाला आणि आता मग म्हणलं की बरण्या वगैरे घासून घेऊया. आता स बरण्याच फक्त राहिल्या होत्या माझ्या, आणि स्टाईल्स वगैरे, आणि जे भांडी ठेवतो मी ते कप्पे आहेत ना, कपाट, ते पण घासायचं राहिलेलं. हे कपाट बघा, तर इथून रिकाम करून घेतले मी आधी सगळ्या बरण्या. आणि त्या बरण्या पण म्हणले की घासून घेऊया, का तर तेलकट वगैरे लागलेलं असतं आपलं, ज्या वेळेला आपण जेवण वगैरे बनवतो त्यावेळेला मी पुसून घेतेच रोज, सकाळ संध्याकाळचं असतंच माझं क्लिनिंग, तरी पण अजून बघा थोडंफार जिकडं न कळता राहिलेलं असतं, त्यामुळं मग हे असं कॉक्रोच भरते. आणि कुठून भरलेत ह्या वेळेला जास्त मलाच काही समजणं झालं या. आणि घरात तर म्हणते ती जर काही जेवण वगैरे पडलं असेल करते काहीतरी तर मग होतात, तर मी तर गावाला गेले ते आठ दिवस, मग कुठून भरले तेवढं मला समजणं झालं या. तर म्हणलं आता बरण्या पण स्वच्छ अशा घासून घेऊया बघा. आणि जास्तीच्या बरण्या वगैरे झालेल्या आहेत घरात, ही सगळंच मी एखादी वेळेस का नाही बाजूला काढून ठेवणार आहे, जे जे लागतंय तीच ठेवणार आणि जे एक्स्ट्राच आहे ते ठेवते. आणि जर ते को कोणीतरी येतं बघा असं की आहे भांडे किंवा कपडे असं अनाथ आश्रममध्ये, त्यावेळेला मग ते देऊनच टाकते, जास्त खराब वगैरे झाले नाही, चांगलीच आहेत. मग झालं बघा माझं इथं बरण्या पण स्वच्छ घासून घेतल्या मी, आणि कपाट पण लावून घेतलं. ही कपाट आहेत ती घासून पण घेतली बघा मी स्वच्छ अशी, तेलकट भरपूर झालेली. आणि वरती पण असं ठेवून दिलं मस्त असं. आता कसं दिसतंय बघा लावल्यानंतर, आणि मगाशी कसं दिसत होतं किती म्हणजे बघायला सुद्धा गबाळ्यासारखं वाटत होतं असं, अस्वच्छतापणा किती. मग आता बघा लावून घेतलं बघा मी बरण्या वगैरे व्यवस्थित, डबे आणि मसाल्याचे डबे. आणि ह्या रॅकमध्ये मी बघा किती सारी भांडी ठेवलेली आहेत, पातेलं, आपल्या ताट, प्लेट, वाट्या, ग्लास हे सगळं ठेवलेलं आहे बघा. खूप मॅनेज करतं, म्हणजे हे छोटंसं रॅक जरी दिसत असलं तरी किती साऱ्या वस्तू मी त्यात ठेवलेल्या आहे बघा. आणि खालती म्हणलं तर इथं बघा जास्तीचं स्टोरेज म्हणजे आपलं जे काही जास्त सामान असेल ते मी इथं खालती ठेवते.
तर हा असा माझा क्लिनिंगचा व्हिडिओ होता, डीप क्लिनिंगचा. तर तुम्हाला कसा वाटला? आणि नंतर बघा मी झोपले थोडा वेळ आणि उठल्यानंतर म्हटलं की व्हिडिओचं एंड करावा. आणि माझं बघू शकता अवस्था कशी झाली, चेहरा वगैरे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जरी तुम्हाला काही कमी वाटत असेल तर माझ्या व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की माझ्या व्हिडिओमध्ये सुधारणा करेन. आणि हा माझा डीप क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल नक्की करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.